रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अल्पावधीतच प्रसिद्ध झालेले आळंदी म्हातोबा येथील ज्ञानेश्वरी कोचिंग क्लासेसचा बक्षीस समारोह शिवजयंतीचं औचित्य साधून पार पडला. या क्लासेसच्या माध्यमातून अबॅकस तसेच वैदिक गणित शिकवले जाते. राज्य पातळीवर अनेक विद्यार्थी या कोर्सच्या माध्यमातून गेलेले आहेत, अशी माहिती क्लासेसच्या संचालिका प्राध्यापक सारिका मातेफोड यांनी दिली आहे. तसेच ज्यांनी विशेष प्रावीण्य प्राप्त केले त्यांचा गौरव परिसरातील प्रसिद्ध पत्रकारांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी दैनिक प्रभातचे पत्रकार सचिन सुंबे, दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार चंद्रकांत दुंडे, रॉयल मीडियाचे संस्थापक तुकाराम गोडसे, पत्रकार गौरव कवडे, सामाजिक कार्यकर्ते तात्यासाहेब कड उपस्थित होते. तसेच शिवजयंती निमित्त विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत दुंडे, लोणी काळभोर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.